बंटी बबलीचा चित्रपट हा सर्वांनाच पाहिलेला असून या चित्रपटांमध्ये ज्या प्रकारे अधिकारी म्हणून सर्वसामान्य नागरिकांकडून पैसे उकळण्याचे वेगवेगळे फंडे या चित्रपटात दाखवलेले आहे, असाच प्रकार नाशिकच्या येवल्यामध्ये समोर आल्यानं विविध चर्चेला उधाण आलंय. यामध्ये पोलिसांनी सापळा रचून बंटीला तर अटक केले, मात्र बबली ही फरार झाली असल्याची माहिती समोर आली आहे. नाशिकच्या येवल्यामध्ये पोलीस असल्याचं भासून वाहनधारक आणि दुकानदारांकडून पैसे उकळणाऱ्या बंटी बबलीच्या कारनाम्याची माहिती पोलिसांना मिळाल्यानंतर पोलिसांनी सापळा रचून या तोतयांना ताब्यात घेतलं. यातील मुख्य संशयित पोलिसांच्या हाती लागला असला तरी त्याची साथीदार मात्र फरार झाली आहे. लवकरच ही महिला देखील पोलिसांच्या ताब्यात असेल असं पोलिसांनी म्हटलंय. पोलीस असल्याचं भासून तोतया पोलिसांकडून वाहनधारकांना लुटण्याचे प्रकार अनेकदा घडलेत, परंतु अशा प्रकारे चोरीच्या प्रकारात एक महिला देखील पोलीस असल्याचं भासवून दोघेही लुटमार करीत असल्याचा प्रकार समोर आल्याने त्यांनी अनेकांना गंडा घातल्याची परिसरात चर्चा आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार गेल्या काही दिवसांपासून येवला तालुका परिसर व शहर परिसरात नारायण नाना येवले व त्यांची साथीदार शोभा साबळे हे दोघे बंटी बबली जोडीनं तोतया पोलीस बनून रस्त्यावर वाहने अडवत वेगवेगळ्या कारणानं पैसे गोळा करणे, ग्रामीण भागात फेक रेड करून हप्ते व खंडणी गोळा करणे. सदरची तक्रार येवला तालुका पोलिसांना प्राप्त होताच पोलिसांनी सापळा रचून येवले यांना अटक केली, मात्र त्याची साथीदार साबळे मात्र फरार झाली आहे. संशयित येवले हा काही काळ पोलीस मित्र म्हणून काम करीत होता अशी चर्चाही परिसरात आहे. तर हाच उद्योग करणारे अजून 5-6 जणांची टोळीही परिसरात कार्यरत असल्याची चर्चा आहे.
येवला तालुका परिसरामध्ये एक तोतया पोलीस आणि त्याची महिला साथीदार पोलीस असल्याची बतावणी करून लूटमार करत होती. त्यांना आपण काय कारवाई केली?
येवला तालुका पोलीस स्टेशन हद्दीत मागील काही दिवसापासून बंटी बबलीची जोडी असणारे नारायण नाना येवले व शोभा साबळे हे दोघे पोलीस असल्याची बतावणी करत लोकांकडून पैसे मागत होते. अशी तक्रार आमच्याकडे प्राप्त झाल्यानंतर त्या तक्रारीची आम्ही दखल घेऊन सदर व्यक्तींवरती गुन्हा दाखल केला असून त्यातील नारायण नाना येवले राहणार कुसमडी या व्यक्तीस अटक केलेली असून त्यास कोर्टासमोर हजर करून सध्या PCRमध्ये आहेत. बाकी इतर साथीदार आहेत त्याचे शोभा साबळे यांचा आम्ही शोध घेत आहोत.
शहरी भागासह ग्रामीण भागात देखील सध्या अधिकारी बनून सर्वसामान्य नागरिकांना लुटणाऱ्या तोतया पोलीस प्रशासन पकडणार का, असा प्रश्न सर्वसामान्य नागरिकांनी समोर उभा ठाकला असून अशा तोतया अधिकाऱ्यांपासून सावध आणि सतर्क रहा एवढेच या व्हिडिओच्या माध्यमातून सांगण्यात येत आहे.